उत्तर द्या. आमदार अपात्रतेच्या निकालानंतर ठाकरे गटाकडून नवी मोहीम. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाच्या निकालानंतर सोळा जानेवारी रोजी ठाकरे गटाकडून महापत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेत जुने व्हिडिओ दाखवत ठाकरे गटाने विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावर पुराव्यासह जोरदार हल्ला करण्यात आला. यानंतर आता ठाकरे गटाने उत्तर द्या असे म्हणत नवी मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेच्या माध्यमातून ठाकरे गटाने भाजपा, निवडणूक आयोग आणि एकनाथ यांच्यावर निशाणा साधला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या अधिकृत ट्विटर हँडलवर पोस्ट करत ठाकरे गटाने म्हटले की, उद्धव ठाकरे जर पक्षप्रमुख किंवा पक्षाध्यक्ष नव्हते तर भाजपाने दोन हजार चौदाला लोकसभा आणि दोन हजार एकोणावीसच्या दोन निवडणुकांमध्ये पाठिंबा का मागितला, अशा आशयाने ट्विट करत एक बॅनर पोस्ट केला आहे. त्यात म्हटले की उद्धव ठाकरे पक्षाध्यक्ष नव्हते तर पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांच्याशी चर्चा का करत होते? उद्धव ठाकरेंच्या पाठिंब्याने पत्र राष्ट्रपतींना कसे दिले गेले? उद्धव ठाकरे यांनी उमेदवारांना दिलेले एबी अर्ज केंद्रीय निवडणूक आयोगाने कसे स्वीकारले? शिंदेसह अन्य नेत्यांनी उद्धव ठाकरे यांनी दिलेली पदे कशी स्वीकारली, अशा प्रश्नांचा भडीमार केला आहे. आमदार अपात्रता निकालाविरोधात ठाकरे गटाने मंगळवारी Sardar Vallabhbhai Patel stadium, N S C I, Worli, Mumbai येथे महापत्रकार परिषदेत घेत जुन्या व्हिडिओच्या माध्यमातून पुरावे सादर केले होते. यावेळी उद्धव ठाकरे म्हणाले की, समजा एकोणावीसशे नव्याण्णवला असलेली आमची घटना शेवटची होती, मग दोन हजार चौदा साली मोदींनी पाठिंबा द्यायला मला का बोलावलं होतं? दोन हजार एकोणावीस साली का बोलावले होते, असा सवाल उद्धव ठाकरेंनी उपस्थित केला होता. मोदीजी म्हणाले होते की, आता बाळासाहेब राहिले नाहीत, मला सल्ला घ्यायचा असेल तर मी उद्धव ठाकरेंसोबत चर्चा करतो. ते काय होतं? माझं नेतृत्व मान्य नव्हतं तर अमित शहा मातोश्रीवर का येत होते? पाच वर्ष देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्रीपद उभवलं, ते कोणाच्या जोरावर? त्या मिंद्या मिंद्यांना पद, एबी फॉर्म, मंत्रिपद मीच दिली होती की नाही, असा प्रश्नांचा भडीमार उद्धव ठाकरे यांनी केला.